जवळ आहे थोडंसं सचिन, थोडं जवळ आहे.
नमस्कार, आम्ही आझाद मैदानावर आलो आहे. अ, मुंबईत कामानिमित्त आलो. इथे आशा वर्करचं आंदोलन होतं, त्याच्यानंतर I T आयच्या मुलांचं आंदोलन होतं. मी तिसऱ्या आंदोलनाला भेट देत आहे. अ, इथे होमगार्ड महाराष्ट्रभरात तमाम होमगार्ड पोलिसांच्या खांद्याले खांदा लावून सेवा देते आणि हे होमगार्ड अ, स- मागचा एक जी आर होता शासनाचा, भारताच्या स्वातंत्र्यापासून या संघटनेची स्थापना आहे आणि त्याचं पोटपाणी म्हणजे जे लोक होमगार्डमध्ये आहे त्याचा सगळा प्रपंच या होमगार्डच्या पैशातून चालते. आतापर्यंत शासन वर्षभरात सहा महिने काम होमगार्डला देत होतं, पण एक जी आर काढला, ज्या जी आर अंतर्गत जी आरच काढला ना का यांच्या कामाचे दिवस कमी केले. किती कमी केले? काही आहे?
काहीच नाही, काहीच नाही.
हा?
जेव्हा वेळ पडली तेव्हा बंदोबस्त, वेळ
अच्छा, म्हणजे यांचं म्हणणं असं आहे का सगळे आमचा जो जी आर होता तो रद्द केला आणि आता गवा जेव्हा सरकारले गरज पडत तेव्हा हे बोलावं. आता हे जे तिघाडी सरकार आलं तेव्हापासून यायनं अजिबात यायले फारसं कामावर बोलावलं नाही. उद्या यायच्या ठीक आहे, अं, मुलाबाळांचा प्रश्न आहे, यांच्या घर उघड्यावर पडू शकते, कारण होमगार्डवरच टोटली चालत होतं आणि अं, वर्षभरातून एकशे ऐंशी दिवस काम याची गॅरंटी होती. सरळ सरळ हे सरकारनं बंद करून टाकलं. म्हणजे सरकारले रोजगार बंद करायचे आहे आणि ह्या लोकायले ठीक आहे उद्योगपत्याचे घरं भरायचे आहे. साध्या भाषेत म्हणजे पैसेवाले लोक पैसेवाले झाले पाहिजे आणि गरीब इथं उ- उपाशी मेला पाहिजे, अशी सरकारची धोरणं आहे. मी या तिघाडी सरकारचा निषेध करतो आणि या होमगार्डला न्याय द्यावा आणि पुन्हा ठीक आहे या होमगार्ड लोकांना पुन्हा कामावर रुजू करून सहा महिने ते सात महिने यांना एका वर्षात काम द्यावा, ठीक आहे, किंवा तीनशे पासष्ट दिवस यांना काम द्यावं, जेणेकरून कायमस्वरूपी यायले एक शाश्वती राहील का आपल्याले ठीक आहे काम मिळते बा म्हणून. आणि हे लोक पोलिसाच्या खांद्याला खांदा लावून निवडणुका असो, काही अं, दुर्गादेवी असो, गणपती विसर्जन असो, ठीक आहे, प्रत्येक इलेक्शन पासून तर सगळ्या कामात नेहमीच खांद्याला खांदा लावून काम करतात. म्हणून एक अं, का- म्हणजे यांच्या बाजूने एक थो- थोडीशी सहानुभूती दाखवून शासनानं हे जे तिघाडी सरकार आहे, देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री, अजित पवार उपमुख्यमंत्री, हे सगळे यायच्या राजकारणात व्यस्त आहे. कोणाचं चिन्ह दाबाचं, कोणाचे आमदार पळून न्यायचे सुरत मार्ग गुवाहाटी, हे धंदे बंद करा आणि लोकांच्या प्रश्नाकडं पहा. का इथं पाच सहा आंदोलन चालू आहे पण सरकारचा माणूसही फिरकून पाहत नाही. तर जराशी थोडीशी लाज वाटू द्या, शरम वाटू द्या का आम्ही सत्तेत आहे. गोरगरीब इकडं शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव नाही भेटून राहिला, इकडं लोक आंदोलन करून राहिले. याच्या प्रश्नाकडे लक्ष द्या, नाही तर तुमचा राजकारणात तुम्हाला लोक दाखवून मग कोणाची बटन दाबायची आहे. तर म्हणून माझ्या सरकारला विनंती आहे का यायले तीनशे पासष्ट दिवस काम मिळेल असा न्याय ठीक आहे द्यावा, एवढंच मी इथे आझाद मैदानावरून शासनाला विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
होमगार्ड संघटनेचा.